आपल्या रोखठोक वक्तव्याने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार कायम चर्चेत असतात. याच रोखठोक वक्तव्यामुळे अजित पवार हे अनेकदा वादातही अडकले असतात. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर अजित पवार हे चर्चेच्या केंद्रस्थानी आले होते. आता आपलं होमग्राऊंडवर बारामतीमध्ये बोलताना अजित पवार यांनी केलेले वक्तव्य चर्चेत आलं आहे. ज्येष्ठ नेते sharad pawar यांच्याशी फारकत घेत अजित पवारांनी राष्ट्रवादीत फूट पाडली. या फुटीनंतर राष्ट्रवादीचे निवडणूक चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे गेले. त्यानंतर लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना पराभवाचा धक्का बसला. या निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी जोरदार कमबॅक करत काका sharad पवारांना धोबीपछाड दिला. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महायुती सरकारमध्ये अजित पवारांकडे उपमुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती आली. हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर अजित पवार हे सहकुटुंब परदेश दौऱ्यावर होते. सुट्टीवरून आल्यानंतर अजित पवारांनी आपल्या कामाला सुरुवात केली. रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवार बारामतीच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यात त्यांनी मतदारसंघातील विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. बारामतीमधील मेडद या ठिकाणी बारामती तालुका खरेदी विक्री संघाच्या परिसरामधील एका नवीन पेट्रोल पंपाचं उद्घाटन यांच्या हस्ते पार पडलं. याचवेळी बोलत असताना अजित पवार कार्यकर्त्यांना संतापले. एका पेट्रोल पंपाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या वेळी उपमुख्यमंत्री अजित पवार हे नागरिकांकडून कामाच्या संदर्भातील निवेदन स्वीकारत होते. त्या अनुषंगाने अधिकाऱ्यांना सूचना देखील देत होते. त्याचवेळी एका कार्यकर्त्याने आपली कामे झाली नसल्याचं सांगितलं. त्यात त्याच्यासारखी कैफियत इतर नागरिकांनी देखील मांडली. त्यावर अजित पवार संतापले. त्यावर त्यांनी, अरे तुम्ही मला मतं दिली म्हणजे माझे मालक नाही झालात, मला सालगडी केलंय का, अशा शब्दात संताप व्यक्त केला.